हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज तुम्हाला स्वतःवरचा विश्वास, बिलीफ आणि स्वतःला समजणं म्हणजे काय हे मी दीपिका पदुकोणेचे एक्झाम्पलवरनं सांगते. आता Dipika Padukone आपल्या सर्वांना माहीत आहे, अगदी मोठी अभिनेत्री आहे. त्याच्याशिवाय तिचे वडील प्रकाश पदुकोणे यांच्याबद्दल पण आपल्याला माहीत आहे का, म्हणजे ते पण चांगले खेळाडू होते. आणि त्यांचं नाव पदुकोणे कसं आलं माहीत आहे तुम्हाला? मंगळूरच्या जवळ एक गाव आहे, ते गावाचं नाव पडुकोणे, त्यामुळे त्यांचं आडनाव पडुकोणे हे आलं. आता मी आता बोलतीये दीपिकाबद्दल. आता नुकतंच माझे वाचनात आलं, spirit हे पिक्चरसाठी दीपिकाला विचारलं गेलं आणि तिला निर्माते वीस कोटी रुपये द्यायला तयार होते. ती म्हणाली, नाही, मला चाळीस कोट पाहिजे. का ते हिरो प्रभातला तुम्ही चाळीस कोट देता, त्याचे बघायला गेलं की आता चाललेले नाही आहेत, माझे सिनेमे सगळे चाललेले आहेत, जे काही मी स्वीकारले सगळे चाललेले आहेत, त्यामुळे मला चाळीस कोट फॉर्टी क्रोर्स पाहिजे. मी कुठेही मेल हिरोपेक्षा कमी नाही आहे. त्याला चाळीस कोटी देताना मला पण चाळीस कोटी द्या, मी आहे तयार कामाला, म्हणाली ती. तसं खूप वाटाघाटी करायला निर्मात्यांना बघितलं, पण ती नाही एग्री झाली. ती म्हणाली, चाळीस कोटला एक पैसुद्धा मी कमी घेणार नाही, मी सोडते ते सिनेमा, मी नाही करणार म्हणाली. हे मला काय तुम्हाला सांगायचं आहे म्हणजे हे स्वतःवरचा विश्वास, आपण self belief म्हणतो. हे बघा, आपण स्वतःवर विश्वास ठेवला की बाकीचे करतात. आपले जनरली काय होते, आपल्याला स्वतःलाच विश्वास नसतो. मी हे करू शकतो का नाही, माझं झालं नाही, माझं सिलेक्शन झालं नाही, काय आपल्याला असं नाही आहे, नाही मी करणार आहे, नो डाऊट मेहनत घ्यायला तयार असतात ते. त्यामुळे हे नाव, हा पैसा कोणालाही इझिली येत नसतो.
त्यामुळे ह्याला आपण काय करायला पाहिजे? पहिलं self belief. स्वतः तुम्ही ठरवा, स्वतः समजून घ्या स्वतःला, आपले मनाची तयारी करा आधी, तर पुढे सगळं चालते. ओके, मी यू पी एस सी करणार, मी एम पी एस सी करणार, काम करायला तयार आहे ना? हो, मी करणारच, त्याच्यासाठी मी मेहनत करतो, कष्ट करतो, पण मला हे करायचंच आहे. म्हणजे आपण स्वतःवर आधी विश्वास ठेवला की सगळं काही शक्य होते. आणि आपले ते करेज असते हो, आपले सर्वांचे अंगात का नाही देवानं भरपूर शक्ती भरून आपल्याला ह्या जगात पाठवलेलं आहे. पण काय होते, आपण ती शक्तीची ओळखत नाहीये. आपल्याला लोकावर विश्वास आहे पण स्वतःवर विश्वास नाहीये. त्यामुळे तुम्ही मेहनत करायला तयार असलात की तुम्हाला काय वाटते तर तुम्ही मिळवू शकता. आता आपण म्हणतो लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन म्हणून. लॉ ऑफ मॅनिफेस्टेशन म्हणजे काय? At the end of the day हा पहिला स्वतःवरचा विश्वास आणि त काम करायचे तुमची मनाची तयारी. मेहनत करायला मी तयार आहे ना, ओके मी करणार आहे, का होत नाही बघते. त्यामुळे स्वतःला आधी नीट ओळखा. जे तुम्हाला पाहिजे तो तुम्ही करू शकता. एवढी देवानं आपल्याला कॅपॅसिटी दिलेली आहे, पण आपण काय करतो, ती कॅपॅसिटी वापरतच नाहीये. दुसरं कोणतर काय म्हटलं, हो तुला काय येते, तुला शक्य आहे का, म्हटलं की आपण लगेच जाऊ, नाही मला शक्य नाही, तो म्हणाला मला नाही शक्य म्हणून बसतो. म्हणजे आपण स्वतःवर विश्वास नाही आपला, पण लोकावर विश्वास ठेवतो. मी उलट तुम्हाला सांगते, तुम्ही लोकावर विश्वास ठेवू नका, तुमचे स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कामाला लागा. आणि कुठलाही का काम का नाही, आपण जरा मेहनत केल्याशिवाय मिळत नाही. मेहनत करायला पाहिजे, त्याचे त्याच्याशिवाय कन्सिस्टन्सी पाहिजे. आज केला उद्या सोडला नाही होत.
कित्येक वेळेला असं होते, कुठलंही काम अभ्यासाचं असू देत, काही नवीन शिकायचं असू देत, कशाला यूट्यूब घ्या ना. किती लोक यूट्यूब रोज नवीन नवीन चालू करतात, त्यातले शंभरमध्ये फक्त पाच लोक पुढे जाऊ शकतात आणि मॉनिटायझेशन वगैरे होते, बाकीचे लोक नाही. पण तुम्ही चालू करताना तुम्हाला मॉनिटायझेशन व्हायला पाहिजे, मला ह्यातनं काहीतरी मिळायला पाहिजे ही इच्छा असली की तुम्ही अगदी फोकस करून करायला पाहिजे. आता नुसतं टाइमपास, मला काय झालं की झालं, नाही नाही असं तर it is left you. पण माझं मत आहे, कुठलंही काम आपण करताना we should do to the level best, to the level best आपण करायला पाहिजे, बेस्ट ऑफ my capacity. एवढा केला का नाही, काही काम करा, तुम्ही टॉपला जाऊ शकता. आणि ही जाण तुमची तुम्हाला पाहिजे. जशी दीपिकाला तिचे क्वालिटीजची, तिचे योग्यतेची जाणीव होती म्हणून तिनं spirit पिक्चर नाकारला. म्हणाली चाळीस कोटी दिला तर करणार आहे का, तुम्ही हिरोला चाळीस कोटी देता? नो डाऊट तिला पुढचे भरपूर पिक्चर मिळतील हे तिला विश्वास आहे. आणि हा विश्वास आपण आपल्यावर पैदा करणं हे फार महत्त्वाचं आहे. आपण काय करतो, नाही मला जमणारच नाही, मला येणार आहे, बघू. इवन आता नुकतं दहावी बारावीचे रिझल्ट झाले, पुढे काय करणार आहेस बाबा, हे मुलांना आपण रिझल्टचे आधी विचारताना ते काय म्हणत, बघू मार्कांवर अवलंबून. मार्कांवर अवलंबून कशाला, तुझं तुला काय करायचं आहे तर कर ना, तुझं तुला बिलीफ आहे ना स्वतःवर. मार्कांची पण त्यांना हे नसते किती पडतील बघू, नाही ते मी एवढं केले नाही माझं होणारच, हा विश्वास पाहिजे. खूप वर्षापूर्वीची गोष्ट सांगते मी, माझे मिस्टर असताना, हां, औरंगाबादला होता माझा मुलगा तेव्हा, नेटची परीक्षा देऊन आला. परीक्षा देऊन आल्यावर लगेच तो, त्याचे बाबा होते तेव्हा तिथे त्यांच्याबरोबर, मी मिरजेलाच होते, तो म्हणाला बाबा मी नेट झालो.
आणि त्यानं म्हटल्यासारखं तो नेट पास झाला. नेट पास होणं एवढं इझी नसते. तरी नोकरी करून करत होता तो. आता हे हे सर्व्हिसला होता क्लास वन ऑफिसर म्हणून, पण त्याला हौस होती नेटला बसायची, म्हणून ते ना नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट आपल्याला माहीत आहे मास्टर्स नंतर, त्या टेस्टला बसला होता. आणि परीक्षा झाल्यावर घरी त्याचे वडील आल्यावर मला घरी तच सांगत होता, कॉन्फिडन्स म्हणजे बघ त्याचं म्हणाल्या. आल्यावर बाबा मी झालो नेट पास, माझं क्लिअर झालं म्हणाला. पहिल्या अटेम्प्टमध्ये त्यानं नेट पास केलेले आहे. मला काय म्हणायचं आहे म्हणजे आपण तयारी तेवढी करायची, म्हणजे आपल्याला गॅरंटीड आहे माझं होणारच आहे सिलेक्शन. एवढं आपल्याकडे असलं का नाही आपण स्वतःला हवं तर मिळवू शकतो. पण हा कॉन्फिडन्स पाहिजे Dipika Padukone सारखा. Have a good day.